जय श्रीराम मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका महेश आप्पा मडके पाटील. आज कार्यक्रमाला चाललो होतो खानदेशवरून अंबेजोगाईला जात असताना आमची गाडी भरधाव वेगाने असताना आमच्या रोहित दादानी आणि त्यांचे मित्र धनंजय दादा जाधव यांनी गाडी ओव्हरटेक केली आणि लक्षात आलं नाही. आम्ही गाडी पळवत होतो, परंतु त्यांनी अप्पर डिप्पर दिलं आणि सांगितलं, "आप्पा थांबा 2 मिनिट." त्यांनी आल्याच्या नंतर सांगितलं, आज आमच्या रोहित दादाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस असल्यामुळं त्या ठिकाणी माझ्या मनात भाव निर्माण झाला, आपण यांचा काय करू, सत्कार करू. तर आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण जनतेच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या, या, या. आज आपण या ठिकाणी पाचोडच्या टोल नाक्याजवळ आलो असता आमच्या रोहित दादा आम्हाला भेटले. तर आपल्या संपूर्ण कसं आप्पा म्हणन, तर संपूर्ण कसं आप्पा म्हणन तसं परिवाराच्या वतीनं रोहित दादाला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. तुमच्या हातून असंच देव, देश, धर्माची सेवा घडो, छत्रपतींची सेवा घडो, आई वडिलांची सेवा घडो. आता ते समर्थांच्या दर्शनाला चाललेले आहेत, 100% जाम समर्थाला चाललेले आहेत. परभणीचे आहेत ते ॲक्च्युली. इथे संभाजीनगरला असतात, संशोधन केंद्रामध्ये ते ड्युटीला आहेत. चांगलं देवाचं, देशाचं, धर्माचं कार्य करा, छत्रपतींचं कार्य करा, ही माऊलीचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो. नाना पण शुभेच्छा देतील.
रोहित दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. विश्वमाऊलीचरणी एवढीच प्रार्थना करतो की रोहित दादाकडून देव, देश, धर्माची सेवा घडो व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. रामकृष्ण.
जय श्रीराम. धन्यवाद.